चला आता ईशान कुठे गावात चाललेले तर कुठे झाले?
ती कॅट कॅट शेजान रेस रेस या रेस रेस की
चला गाडी जाडी गल्ले गाडी जल्दी स्टार्ट करना. हेवी ड्रायव्हर सोबत आडवाला या काकडे गेला मस्त तू दुराकत लावलं बाईने, ऐकत नाही, बोलतो व्हायरल व्हायचं. आता इच्छा ना तिथे चालल्या, कारण की मोबाईल लपवले जेविंग का नाही, त्याला फोन लावता ना बघूया भेटते का, कारण की आम्हाला फ्री फायर खेळायची. फॅन चालूच आहे. तर चला भेटलेले आहे अशा प्रकारे फ्री फायर खेळायसाठी. तर चला आता आणलेला मोबाईल जरा फ्री फायर खेळून तुम्हाला भेटता. खरं काय करतं, भेटला मोबाईल.
घेतला.
तर चला तर आजचे नाक्यावर पेट्रोल टाकायला नाद नाही करायचा, नाही करत.
सकाळी तीन वाजता कल्याणला जायचं.
सकाळचे तीन वाजता कल्याणला जायचं याला, म्हणून पेट्रोल टाकून घेतल्यावर आता टेन्शन नाही. ही बा आमची गाडी पार्किंग बघा कशी आमची, म्हात्रे ब्रदर्स. ती एक अख्खी गावातले लोक झोपले.
पाणी कमी पडले,
हा
पाणी कमी पडले.
गाडी बघ भाई, उसको गुजऱ्याला ती दागरा दागरा या I I.
ज्या गोडाऊन आला आता इकडे. हे बा बेरका बेरका, हे बा उड्या मारत टाबुक टुबुक. कुत्रा डबल एक भेटला.
डॉगेश भाई बोल
हा टॉगेच बाई.
डॉगेश भाई
तर चला आता गोडाऊनच्या मध्ये आलेल्या, गोडाऊनच्या आतमध्ये म्हणजे हे बघ गोडाऊन या इकडे नाईट शिफ्टी बसतात लोकांच्या, येतात कामाला.
डॉगेश
तेव्हा गाड्याच गाड्या दिसते असती रे. कोणाला कामाला यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही ते ड्युटी असते. चला आता भुका लागलेली आहे. या साईडला बघा पाणी आहे. Finally petrol pump.
Petrol नसलं म्हणजे काय करणार?
पेट्रोल नसला तर तसंच घरी जायला लागेल. मग आता असेल ना पेट्रोल.
माझी.
नमरू बजाव त्या गाड्याच गाड्या. या दोनशेचा पेट्रोल टाकून गाडी. चला इथे यांचा सट्टा झाली सध्या. तर चला पेट्रोल पेट्रोल टाकून आलेलं आहे. खूप तिकडे या तीन वाजता गेलेले आहे बघ. तुम्हाला खोटा वाटत असेल तर तीन वाजलेले. तुम्ही बोला गाड्याचा काटा बिटा फिरवले, तसं काही नाही, खरंच गेलेलं. हे बघा तीन वाजून पंचवीस मिनिट झालेले असं सध्या. तर चला भेटू अशाच ब्लॉगमध्ये. तोंड टाटा बाय बाय.